हॅलो फ्रेंड्स, DanceNFood चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी छान असं fruit custard कसं बनवायचं ते सांगणार आहे. आता मी इथं दूध घेतलेलं आहे. हे दूध मी आता गरम करायला ठेवून देते. आता यामध्ये आपण काय करूया, दूध गरम होते तोपर्यंत हे थोडंसं दूध मी साईडला काढलेलं आहे. यामध्ये आपल्याला हे 2 चम्मच असं कस्टर्ड पावडर मिळतं, तर मी हे यामध्ये 2 चम्मच कस्टर्ड घेणार आहे. आणि हे बघा, हा 1 चम्मच आणि अजून 1 चम्मच मी कस्टर्ड घेऊन आता यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचे आहेत. आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. हे मिक्स करून घेतल्यामुळं काय होतं, यामध्ये जे गुठळे आहेत ते व्यवस्थित मिक्स होऊन छान असं बनतं. त्याच्यामुळे आपलं हे दूध गरम होत आहे तोपर्यंत आपण हे सर्व फ्रूट्स कट करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आपलं हे दूध छान असं तापलेलं आहे. तर आता यामध्ये आपण हे जे तयार केलेलं कस्टर्ड आहे ना, तर हे आता यामध्ये टाकणार आहोत. आणि आपल्याला हे ज्यावेळी टाकत आहोत त्यावेळी आपल्याला कंटिन्यू हलवायचं आहे, नसेल तर हे कस्टर्ड आहे ना खाली चिपकेल, त्याच्यामुळं आपल्याला हे कंटिन्यू हलवायचं आहे. तुम्ही बघू शकता, जर तुम्ही हलवलं नाही तर हे कस्टर्ड खाली चिपकेल, त्याच्यामुळं हे तुम्हाला कंटिन्यू हलवायचं आहे. तर असंच थोडा वेळ आपण याला छान हलवून शिजवून घेऊया. आता हे आपलं तुम्ही बघू शकता, हे असं थोडंसं थिक टाईपमध्ये झालेलं आहे. आता यामध्ये आपण साखर टाकणार आहोत आणि 1-2 मिनटं छान हलवून घेणार आहोत. गोड तुमच्या पसंतीनुसार तुम्ही यामध्ये टाकू शकता. आता हे 2 मिनटं आपण छान असं शिजवून घेऊ आणि याला थंड करायला ठेवून देऊ. तुम्ही बघू शकता हे असं थोडं थिक झालेलं आहे. थंड झालं तर हे अजून थोडंसं थिक होतं. तुम्ही पाहू शकता हे कस्टर्ड मी ते छोट्या पातेल्यामधून काढून मोठं घेतलेलं आहे, कारण ते थोडं छोटं झालं म्हणून मी हे मोठं घेतलेलं आहे. आता याला आपण थंड करून घेऊ. पाहू शकता हे कस्टर्ड मी थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवलं होतं. हे असं थोडंसं घट्ट टाईपमध्ये झालेलं आहे. आता याला या छान असं बाउलमध्ये काढून घेऊया आपण.
आणि यामध्ये आपल्याला जे तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते फ्रूट्स तुम्ही यामध्ये टाकू शकता. तर मी आता हे ॲपल यामध्ये टाकत आहे, त्याचबरोबर हे चिक्कू आणि बनाना, माझ्याकडे हे थोडेसे ग्रेप्सचे तुकडे होते, त्याचबरोबर ग्रेप्स आणि अनार. तर तुमच्या आवडीचे फ्रूट्स तुम्ही यामध्ये टाकू शकता. तुम्ही पाहू शकता आपले हे कस्टर्ड किती छान झालेलं आहे. तुम्हाला जर हवे असेल तर तुम्ही यावरती थोडेसे काजू बदामसुद्धा टाकू शकता. तर अशा प्रकारे आपलं हे छान असं कस्टर्ड तयार झालेलं आहे. आणि यामुळे लहान मुलांना कसे फ्रूट्स आवडत नाहीत, तर अशा पद्धतीने तुम्ही कस्टर्ड करून दिलात तर लहान मुले खूप आवडीने हे सर्व फ्रूट्स खातात. तर अशाच रेसिपीजसाठी माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.